पत्रकार, दैनिक रायगड, संपादक जालना. पहिलं आपलं नाव सांगा.
माझं नाव अंकुश राम मोनबर.
बरं, गाव?
गाव माव, तालुका परतूर.
बरं. तर आपण आता तुम्ही जे आपण इथं सगळे समाज जमलो होता, तर तुमच्या काही समस्या आमच्या कानावर आमचे आदरणीय साहेब राजबेंडे साहेब यांच्या माध्यमातून आल्या, तर की तुमच्या आपल्या शेतकऱ्यावर, इकडच्या काही शेतकऱ्यावर जो काही अन्याय झाला, तर त्या अन्यायाच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
अन्याय झाला. आमचं मत आहे त्या मोकाट गुंडाला, गुंड म्हणता येईल का त्याला, कुठली तू उपमा द्यावा तिथे आमचा जो शब्दही नाही ते. त्याची का महाराष्ट्रात लबाड नसेल, त्याची पूर्ण प्रॉपर्टी त्याची जप्त करून आमच्या आमच्या संदीप जगताप.
म्हणजे नाव सांगा, नाव सांगा, कोण?
संदीप रामकिशन जगताप नावाचा तो डीलर आहे नेटाफिमचा.
हा, हा.
आणि त्या नाफा नावाच्या बँकेचे ते लोन करतात ते. त्या लोनमध्ये त्यांनी आम्हाला असं फसवलं की ते आम्हाला कळालंच नाही. आम्हीच नाही, असे बरे केलं. आमचा तर गट होता, आमच्या गटाला 1 कोटी 9 लाख रुपये त्यांनी उचलले. हा, त्याच्यात
म्हणजे एकंदरीत तुम्ही त्याच्यावर भरोसा ठेवला.
हो, मग.
आणि तो एक नेटाफिमचा समजा एक डीलर आहे का?
हो.
डीलर.
त्या अगोदर काय झालं, त्यांनी कारखान्याकडे काही काम केलं, कारखान्याच्या पाईपलाईन वगैरे दिले, म्हणून ते मिटिंगमध्ये असल्यामुळे आम्हाला त्याचं वाटलंच नाही. तो आमचे काही मुलं पोरं आहेत आमचे, त्याच्या संबंधातला होता, पोरायला कळालं नाही ते.
म्हणजे तो तुम्हाला काय, म्हणजे कर्ज करून देतो किंवा तुम्हाला काय करून देतो, म्हणजे काय केलं?
आम्ही गटा, आमचा एक शेतकरी गट आहे, याच्या नावाने होतो हे श्री विठ्ठल शेतकरी गट आहे.
हा, असं. हा, हा.
आणि तो याच्या मार्फत केलाय, काय ते आत्मा अंतर्गत गट केलाय.
हा.
आणि त्या गटाच्या नावाने मग ते सामुदायिक आम्ही पाईपलाईन वगैरे करण्याचा आमचा विचार असा होता की म्हणजे मराठवाड्यात तशी नव्हती ती योजना.
म्हणजे हा.
त्या पद्धतीचा आम्ही सगळे
तर तुम्हाला त्यांनी काय म्हणून सांगितलं की मी तुम्हाला काय करून देतो?
सगळी योजना तयार करून देतो म्हणलं.
म्हणजे पाईपलाईनचं लोन करून देतो.
आणि त्यांनी काय सांगितलं आम्हाला पुन्हा, आम्हाला म्हणलं तुमचं खातं खोला गटाचं, गटाचं खातं खोललं आम्ही. त्यांनी चेक वगैरे घेतले आमचे बरेच सगळ्याचे. गटाचं खातं खोललं, त्या गटावर पैसे येणार म्हणला. पण त्यांनी काय केलं, ते बंच असतो ते याचं एक, म्हणजे शेतकऱ्याच्या त्या सह्या वगैरे घेतल्या ना, त्याच्यातच एक त्यांनी कागद लावला, हे पैसे त्या गटाच्या त्याच्या नावे न पडता माझ्या नावे पडा असं.
अच्छा, त्यांनी म्हणजे फाईलच्या पेपरमध्ये त्यांनी तो जे सेक्शनचा फॉर्म असतो त्यांचा.
असं केलं, हा. हा, एक. आता गटाच्या नावावर पडल्यावर त्याला अपार करता आलं नसतं.
हा.
होतच नव्हता. त्यांनी असं फसवलं. इथंच पाहिली, हा.
त्या फाईलच्या मध्ये तो पेपर
हा, तो सह्या करण्यात याच्यामध्ये ते तो तसा इतका चॅप्टर तो.
गफलतीनं सह्या घेतल्या.
हा, गफलतीन
बरं, असे एकंदरीत किती शेतकरी आहेत असे की
आता आमचं तर ते आमच्या इथं 10-15 आहेत, पुन्हा बाकीचे.